नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अण्णांवर, अण्णा हजारे यांच्याविषयी. अण्णा हजारे यांचा एक काळ होता, त्यांचं संपूर्ण जीवन समाजसेवा करण्यात गेलेलं आहे. ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ते देशभर ख्यातिकीर्त असलेले समाजसेवक आहेत. त्यांचं एक आंदोलन अरविंद केजरीवाल, किरण बेदी यांच्यासोबतच खूप गाजलं. माहिती अधिकाराबाबत देखील त्यांनी खूप काम केलंय. पण तो काळ गेल्यानंतर त्यांचं उपोषण, त्यांची आंदोलनं, आता मध्ये पण बराच काळ लोटलाय. ज्या मधल्या काळामध्ये त्यांची ना चर्चा होती ना त्यांची वक्तव्य बाहेर येत होती, कुठल्याच प्रकारे ते बातम्यांमध्ये नव्हते किंवा मध्यवर्ती समाज जीवनात नव्हते. मात्र दिल्लीची निवडणूक झाल्यानंतरच्या त्यांच्या प्रतिक्रियेनंतर ते पुन्हा एकदा आपल्या सक्रिय झाल्याचं निदर्शनास येत आहे. त्यांची वक्तव्य देखील अर्थपूर्ण आहेत, बहुआयामी अशी वक्तव्य आहेत, त्यातून बरेचसे अर्थ निघतात. काय आहेत ती वक्तव्य? अण्णा खरोखर पुन्हा सक्रिय झालेत का की होत आहेत? या सगळ्याचा उहापोह, या सगळ्या प्रश्नांवरती आपण संवाद साधूयात अहिल्यानगरमधील वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांच्याशी. की होलम यांनी अण्णांचं संपूर्ण समाजकारण, अण्णांचं सामाजिक कार्य खूप जवळून अभ्यासलंय, खूप जवळून पाहिलंय, त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधूयात. विजयजी, आपलं या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
अण्णा खरंच पुन्हा सक्रिय होत आहेत?
अण्णा सक्रिय होत आहेत म्हणजे काल अण्णांनी जे स्टेटमेंट केलं तिथपासून आता अर्थ काढायला सुरुवात झाली की अण्णा सक्रिय होत आहेत. खरं तर अण्णांनी सक्रिय व्हायला पाहिजे. तो कसं व्हायला पाहिजे हा एक मुद्दा आहे. आणि मुळात अण्णा आत्ता सक्रिय होत आहेत म्हणजे थांबले कधी होते आणि का थांबले होते याचाही आपल्याला थोडा मागे जाऊन आढावा घ्यावा लागेल. आता अण्णांची आंदोलन आपण मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे 80 पासून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. आतापर्यंत त्यांची 20 एक आंदोलनं झालीत. साधारणतः 150 दिवस त्यांनी उपोषण केलेलं आहे आणि विविध कायदे त्यांच्यामुळे मंजूर झालेले आहेत. बऱ्याच म्हणजे जवळजवळ 6-7 मंत्र्यांना त्यांनी घरी पाठवलंय आणि 400, 450, 500 अधिकारी त्यांच्या आंदोलनांमुळे किंवा त्यांनी केलेल्या कायद्यांमुळे निलंबित झालेले, घरी गेलेले आहेत. असं खूप मोठं व्यापक असं अण्णांचं आंदोलन आहे. अण्णांच्या आंदोलनाचा एकूण आढावा घ्यायचा झालं, अण्णांचं आंदोलन, बाकी त्यामागची कारणं, त्यातून झालेले बदल, याचा हा एक स्वतंत्र विषय होईल. पण आपण आज बोलतोय की अण्णा परत सक्रिय होणार का, कसे होणार आणि व्हावं का, याविषयी आपण आज बोलूया. तर अण्णा थांबले कधी, अण्णा शेवटचं आंदोलन कधी झालं आणि अण्णांना कुठल्या परिस्थितीत थांबावं लागलं हे आपण अगोदर पाहूया. अण्णांचं सगळ्यात मोठं गाजलं आंदोलन ते लोकपालचं आंदोलन.
बरोबर.
2011 मधलं, की तेव्हा खूप मोठं आंदोलन झालं होतं आणि ते सगळ्यात जास्त काळ चाललेलं अण्णांचं आंदोलन ठरलं आणि त्यातून दिल्लीतलं सरकार बदलण्यापर्यंत त्या आंदोलनात मजल गेली. नंतर मग लोकपाल विधेयक आलं, त्यानंतर मग राज्यात लोकायुक्त आलं, परत लोकायुक्तासाठी अण्णांना आंदोलन करावं लागलं. अण्णांची जास्तीत जास्त आंदोलनं ही महाराष्ट्र सरकार आणि राळेगण सिद्धीमध्ये झाली, परंतु लोकपालच्या आंदोलनापासून अण्णा राष्ट्रीय पातळीवर पोहोचले आणि मग राष्ट्रीय आंदोलन आणि खूप मोठी गर्दी असणारी अशी आंदोलनं झाली. अण्णांच्या आंदोलनाचं आणखी एक वैशिष्ट्य असं होतं की दरवेळी त्यांच्यासोबतची टीम ह्या वेगवेगळ्या असायच्या. दरवेळी नवीन लोकांना घेऊन नवीन आंदोलनं, नवीन मुद्द्यावर आंदोलनं केली आणि मुद्दा सेम असला तरी दरवेळेस अण्णांना नवीन हे जोडले गेले. पण मागच्या वेळेस शेवटचं जे आंदोलन झालं अण्णांचं राळेगण सिद्धीमधलं, लोकायुक्ताच्या बद्दलचं जे आंदोलन होतं आणि राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ राळेगणमध्ये आलं होतं, एक भर अण्णांची समजूत काढून ते आंदोलन मिटवलं आणि नंतर मग लोकायुक्त कायदा आला राज्यातला, ते आंदोलन यशस्वी झालं. तिथपासून खरंच एकतर अण्णांच्या आंदोलनामुळे दिल्लीतलं सरकार बदललं, त्यानंतर अण्णांच्या आंदोलनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन बदलत गेला. अण्णांच्या आंदोलनाचा भाजपला फायदा होतोय अशी एक चर्चा होत गेली. त्याचं ठोस उत्तर किंवा त्याचे ठोस हे अण्णांकडूनही केला गेला नाही, त्यामुळे ती चर्चा पसरत गेली आणि तिथपासून पुढे काळ सुरू झाला. मग प्रतिसाद मिळत नव्हता. दिल्लीनंतर अण्णांनी मुंबईत आंदोलन केलं, तेव्हाही अतिशय कमी असा प्रतिसाद, म्हणजे दिल्लीपेक्षा खूप कमी प्रतिसाद मिळाला आणि गर्दीची आंदोलनं अण्णांचा विषय त्या ठिकाणी संपला. मग अण्णांची तरी पण व्यक्तिगत आंदोलनं, वैयक्तिक अण्णांनी पत्रव्यवहार करणं, मौन आंदोलन करणं, वेगवेगळे विषय घेणं हे सुरू ठेवलं. पण मधल्या काळात आता तुम्ही म्हटला तसं की साधारणतः 19 पासून अण्णांनी एकदम शांततेची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी कुठल्या विषयावर काही भाष्य केलं नाही, कुठल्या विषयावर बोलले नाही किंवा कुठलं आंदोलन केलं नाही. त्याच्या अण्णांनी आंदोलनाचे इशारे दिले, परंतु त्यातून तोडगा निघून ते आंदोलन त्यांचं मागं घेतलं गेलं. म्हणजे प्रत्यक्ष आंदोलनाची वेळ अण्णांवर येऊ दिली नाही. तेव्हा तत्कालीन मंत्री गिरीश महाजन राळेगण यायचे, त्यांच्याशी चर्चा व्हायची, मुख्यमंत्र्यांशी अण्णांचं बोलणं करून जायचं आणि अण्णांचं आंदोलन स्थगित व्हायचं. अशापर्यंतचा तो इतिहास आहे. आणि पासून पुढे अण्णा थांबले. अण्णा थांबण्यामागची कारणं काय असावी? एकतर प्रतिसाद कमी होतोय हे म्हणायचं का, की सगळे प्रश्न संपले हे म्हणायचं का? पण काळात अण्णांच्या बद्दल जी कुजबूज सुरू झाली, अण्णांना एक फ्रस्ट्रेशन आलं, अण्णाही झाले होते. एकदा अण्णांनी ते बोलून दाखवलं, मी ज्यांच्यासाठी आंदोलन करतोय, ज्या जनतेसाठी करतोय, त्या जनतेलाच जर काही काळजी नसेल, त्या जनतेकडूनच माझ्यावर टीका होणार असेल, तर मी आंदोलन करू कोणासाठी, असं एकदा अण्णा बोलले होते. परंतु अण्णांचं व्यक्तिगत मत असं आहे की आंदोलन हे केलं पाहिजे, मग लोकांचा फायदा त्यात होतोय, लोकांना तो कळणार नाही, असं त्यांचं मत आहे, त्यासाठी ते आंदोलन करतात. पण मग या फ्रस्ट्रेशनमुळे आणि आंदोलनाची दखल नाही या कारणास्तव अण्णांनी थोडं थांबलेच असं म्हणावं लागेल.
थांबला.
कारण अण्णा होते की मी अनेकदा पत्रव्यवहार मला उत्तरं मिळाली नाहीत, तिथपासून मग अण्णांच्या आंदोलनाला थोडा ब्रेक लागला आणि अण्णांनी मग बाकी कुठल्याही गोष्टीवर भाष्य टाळलं.
हं. हं.
त्या अगोदर अण्णा विविध मुद्द्यांवर बोलायचे, म्हणजे फक्त अण्णांच्या आंदोलनाशी संबंधित नव्हे, राजकीय मुद्दे असतील, विविध सामाजिक घटना असतील, त्यावरही अण्णा बोलायचे.
हं. हं.
पण त्या काळात अण्णांनी हे बोलणंही बंद केलं. थोडंफार अण्णांच्या आजारपणाचंही कारण असेल, अण्णा आजारी असल्यामुळेही त्यांना मर्यादा होत्या, वयाच्याही मर्यादा होत्या, त्याही त्यांनी बोलून दाखवल्या. पण त्यांच्या आंदोलनाला मधल्या काळात ब्रेक लागला होता, हे मात्र आपल्याला मान्य करावं लागेल आणि ते दिसून आलेलं आहे.
हं.
आता पुन्हा जेव्हा दिल्लीचा निकाल लागला आणि केजरीवालांचं सरकार पडलं, तेव्हा अण्णांनी प्रतिक्रिया दिली आणि तेव्हापासून असा अर्थ काढला जाऊ लागला की अण्णा परत सक्रिय होणार.
हं, हं, हं. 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 हो.
पण अण्णा सक्रिय कुठल्या मार्गाने होणार आहेत याच्यावरही आपण पुढे बोललं पाहिजे.
हं. हं.
मग याचा अर्थ अण्णा आता बोलायला त्यांनी स्टेटमेंट दिलं म्हणून अण्णा सक्रिय झालेत असं आपण म्हणायचं का, असा एक मुद्दा आहे.
हो. हं, हं, हं. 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 अगदी बरोबर आहे की अण्णांनी फक्त प्रतिक्रिया दिल्या किंवा स्टेटमेंट दिली म्हणजे अण्णा सक्रिय झालेत का असं म्हणणं कितपत उचित आहे किंवा कितपत धरून आहे या सगळ्या धोरणाला, याचाही विचार आपल्याला करायला लागेल. तुम्ही आता विजयराव एक फार महत्वाचं वाक्य उच्चारलं की अण्णांवरती मधल्या काळामध्ये काही आरोपही झाले की अण्णा भाजप सरकार होईल अशा आंदोलनं करतात, अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन असतं. आत्ताही पुन्हा तशीच कुजबूज सुरू झाली की ज्यावेळेला भाजपची सत्ता आहे दिल्लीमध्ये आणि केजरीवालांचं सरकार गडगडलं त्यानंतरच त्यांनी तातडीनं प्रतिक्रिया दिली. तुम्ही अण्णांना खूप जवळून अनुभवता किंवा जवळून खूप पाहिलेलं आहे त्यांचं समाजकारण, त्यांची समाजसेवा, यात कितपत तथ्य आहे?
बरोबर.
लोक हा जो आरोप करतात यात कितपत तथ्य आहे?
गेल्या 20-22 वर्षांपासून मी अण्णा हजारेंची आंदोलनं कव्हर करत आलोय, अण्णांना जवळून पाहत आलोय, त्यांच्याशी बोलत आलोय, त्यांच्याशी संबंधित बऱ्याचशा बातम्या कव्हर केलेल्या आहेत. त्यातून मला अण्णा जे कळाले की अण्णांचा हेतू शुद्ध आहे, त्याच्याबद्दल कुणीही शंका घेऊ शकत नाही.
हं. हं.
अण्णांच्या हेतूबद्दल आणि अण्णांच्या चारित्र्याबद्दल बोट दाखवावं अशी अजिबात जागा नाही, कारण त्यांनी ते अतिशय चांगल्या मनाने ते व्रत जोपासलंय.
हं.
त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा व्यक्तिगत असा चारित्र्याचा आणि त्यांच्या हेतूबद्दल शंका यावी असं त्यांचं कुठलंही वर्तन मला आढळून आलेलं नाही किंवा अण्णा तसे नाहीत. त्यामुळे ही जी टीका होते वरवरची ती बऱ्याच अंशी चुकीची असते.
हं.
पण ती का होते, तर अण्णांच्या काही कृतीतून ती होते.
हं.
शेवटी अण्णा जरी ज्येष्ठ समाजसेवक आपण म्हणत असतो तरी शेवटी ते माणूस आहेत.
बरोबर.
मानवी चुका काही होतात, तशा काही चुका नकळतपणे अण्णांकडून झालेल्या आहेत.
माणूस. हं.
त्यात त्यांचा हेतू काही नसतो, परंतु त्या होऊन जातात.
हं, हं. हं.
कदाचित अण्णांची एक मूळ स्वभाव जो आहे, मूळ सवय जी आहे की मला जी जाणवली की अण्णांना हे सगळं स्वतःभोवती फिरवायचं असतं.
हं.
एखादं आंदोलन असलं तरी अण्णा ते स्वतःभोवती फिरवतात.
हं.
कुठलाही एखादा मुद्दा असला तर अण्णांना तो स्वतःला केंद्रीभूत ठेवून पुढे न्यायचा असतो.
हं.
अशी अण्णांची पद्धत असते. त्यामुळे अण्णांची आणखी एक पद्धत आहे की दुसऱ्या कुठल्या आंदोलनामध्ये अण्णा प्रवेश करत नाही. अण्णांचं आंदोलन हे स्वतंत्र असतं.
हं, हं.
अनेकदा अशी ओरड होते, अमुक अमुक आंदोलन चालू आहे, अण्णा कुठे आहेत, अण्णांनी त्यावर बोलावं, अमुक अमुक आंदोलन चालू आहे त्याच्यात अण्णा काही भाग घेत नाहीत, अण्णा येत नाहीत. मध्ये ते शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीत सुरू होतं तेव्हाही लोकांना वाटत होतं की अण्णांनी जावं.
हो.
दुसरे आरक्षणाचे आंदोलन सुरू झाली तिथं अण्णांनी जावं, अशा लोकांच्या अपेक्षा असतात. परंतु अण्णांनी स्वतःभोवती एक असा नियम किंवा एक कटाक्ष पाळलेला आहे की अण्णांचं म्हणणं आहे की आंदोलनं झाली पाहिजे, आंदोलनं प्रत्येकाने करावीत, फक्त अण्णा हजारेंनी करू नयेत.
हं. हं.
म्हणून इतरांच्या आंदोलनात अण्णा सहभागी होत नाहीत, त्यावर अण्णा बोलतही नाहीत.
हं. हं.
त्यामुळे अण्णांबद्दल कदाचित असे लोकांचे गैरसमज होत असावेत.
बरोबर. हं.
परंतु अण्णांकडून काही अशा चुका पण होतात.
हं.
उदाहरणार्थ आपण एक मागची उदाहरण घेतलं की काही वर्षांपूर्वी शरद पवारांवर हल्ला झाला होता, त्यांना एक दिल्लीत थप्पड मारली होती. तेव्हा अण्णांची स्वाभाविक प्रतिक्रिया आली होती, एक ही मारा मारा क्या, असं अण्णा म्हटले होते.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे यातून याचं अण्णा समर्थन करतायत, अण्णा हे गांधीवादी, परंतु ते हिंसेचं समर्थन करतायत.
हं. हो.
त्यानंतर एका एन्काउंटरचंही अण्णांनी लोकभावनेच्या पोटी समर्थन केलं होतं.
हं.
या गोष्टी अण्णांना हे केल्या जातात की मग अण्णा जर तुम्ही गांधीवादी म्हणून घेता तर मग हिंसेचं समर्थन कसं करता?
हो.
पण अण्णा हे बोलून गेले. आता शरद पवार आणि अण्णा यांचे संबंध आपल्याला माहितीच आहेत.
हं, हं.
राष्ट्रवादीबद्दल अण्णा काय बोलतात आणि राष्ट्रवादीचा अण्णांबद्दलचा अप्रोच, शरद पवारांच्या अण्णांबद्दलची भूमिका, अण्णांची शरद पवारांबद्दलची भूमिका हे आपल्याला माहिती आहे.
हं. हं. हं.
आणि शेवटी समाजसेवक, ज्येष्ठ समाजसेवक असले तरी व्यक्ती म्हणून त्यांची ती प्रतिक्रिया असते किंवा व्यक्ती म्हणून एक हे असतं, आणि याचा संबंध मग विरोधकांकडून किंवा अण्णांच्या टीकाकारांकडून जोडला जातो.
हं, हं. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की अण्णांकडं अशा खुलासा करण्याची किंवा हे करण्याची काही पद्धत नाही किंवा तशी यंत्रणा नाहीये.
हं.
त्यामुळे जेव्हा असे समज पसरतात ते तसेच पसरत जातात.
हं, हं.
अनेकदा असं होतं की अण्णांच्या बाबतीतल्या खोट्या बातम्या तयार केल्या जातात, त्या PDF करून पसरवल्या जातात.
हं, हं.
अनेकदा अण्णांनी त्याला त्यांच्या अण्णांच्या टीमने प्रयत्न केला, कोर्टामध्ये पोलिसांपर्यंत ते प्रकरण नेलं, परंतु त्यात पुढे काहीच झालं नाही. आणि अशा गैरसमज पसरत पसरत गेले आणि त्याला पूरक अशा काही घटना घडल्या आणि त्या मोठ्या करून सांगितल्या गेल्या आणि अण्णा कायमचे त्या गैरसमजात अडकले आणि अण्णा त्याला बळी पडले.
हं.
त्यानंतर अण्णांच्या प्रत्येक कृतीचा तसा अर्थ काढला जाऊ लागला.
हं.
वास्तविक पाहता अण्णांचा कुठल्या बाजूला झोकावा आहे असं मला कधी जाणवलं नाही, परंतु अण्णांच्या कृतीतून किंवा त्यांच्या मानवी चुकीतून अशा काही घटना घडतात आणि त्यातून हे असे अर्थ काढले जातात, असं माझं निरीक्षण.
हं. अगदी बरोबर आहे की अण्णांविषयी समज गैरसमजच खूप पसरतात आणि त्याचं खंडन त्यांच्या टीमकडनं किंवा स्वतः त्यांच्याकडूनही होत नाही आणि त्यामुळे त्यांच्याविषयी अनेक प्रवाद समाजामध्ये पसरत जातात.
बरोबर,
खरं तर त्यांनी ज्या ज्या वेळेला भूमिका घ्यायला पाहिजे त्या त्या वेळेला काही वेळेला ते घेत नाहीत.
बरोबर,
अर्थात त्यालाही तुम्ही एक मस्त सुंदर वाक्य वापरले की ते जरी समाजसेवक असले तरी ते अंतिमतः माणूस आहेत आणि माणसाला भावना असतात.
बरोबर,
त्यांना ज्या वेळेला वाटतात त्यावेळेला ते आंदोलन करू शकतात, ज्यांना नाही त्यावेळेला नाही वाटत, नाही शक्य होत त्यावेळेला ते नाही करणार. या सगळ्या गोष्टीवरती आणि मगाशी आपण म्हणालो की केवळ दिल्लीच्या नंतरच्या एका प्रतिक्रियेमुळे ते सक्रिय झालेत, ऍक्टिव्ह झालेत असं म्हणावं का? पण काल परवा आणखी एक त्यांची स्टेटमेंट पाहण्यात वाचण्यात आलं की मी आता 90 वर्षांचा आहे, 90 वर्षांचं आयुष्य मी निष्कलंक जगलो, तसंच जीवन मंत्र्यांनीही जगलं पाहिजे. आपल्यावर काही शिंतोडे उडाले, आपल्यावर जर काही आक्षेप घेतला गेला, आरोप केले गेले, तर क्षणभर सुद्धा पदावर राहता कामा नये, हा त्यांचा स्टेटमेंट होता.
बरोबर.
आता यातनं दोन अर्थ निघतात, आम्हाला जरा समजून सांगा विजयजी तुम्ही. एकतर सक्रिय होण्यातली ही दुसरी स्टेप आहे त्यांची, आणि यातला रोख थेट धनंजय मुंडेंवर आहे का?
अण्णांचं हे जे स्टेटमेंट आहे हे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे या दोन मंत्र्यांच्या विषयी आहे. त्या मंत्र्यांच्या सध्या ज्या घटना घडलेल्या आहेत, त्या ज्या वादात अडकलेल्या आहेत, त्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांनी अण्णांना प्रश्न विचारला होता आणि त्या अनुषंगानेच अण्णांनी उत्तर दिलेलं आहे.
ओके. हम्म.
जरी अण्णांनी नावं घेतली नसली तरी अण्णांनी अप्रत्यक्षरित्या त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली हे त्या बातमीतून ध्वनित होत आहे.
हम्म. हम्म.
पण आणखी एक इथं मुद्दा सांगण्यासारखा असा आहे की अण्णा सक्रिय होणार तर मग आता कुठल्या पद्धतीने सक्रिय होणार?
हम्म. हम्म.
अण्णांनी आता आंदोलनातून सक्रिय व्हावं का?
हम्म. हम्म.
उपोषण पुन्हा करावीत का? तर हे मुळी शक्य नाही आणि ते आता त्यांनी करूही नये.
हम्म.
पण अण्णांच्या बाबतीत आता असं व्हायला पाहिजे होतं की अण्णांनी जी अपेक्षा व्यक्त केली की मंत्र्यांचं जीवन, सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांचे जीवन हे माझ्यासारखं निष्कलंक असावं.
हम्म.
म्हणजे अण्णांनी स्वतःचं उदाहरण दिलं आणि अण्णा बऱ्याचदा देतात की मी 90 वर्षाचा झालो, निष्कलंक आहे, माझा बँक बॅलन्स नाही वगैरे वगैरे अण्णा सांगतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण हा आदर्शवाद अण्णांच्या आंदोलनातून कितपत प्रसारित झाला, कितपत पसरला, अण्णांच्या आंदोलनातून किती लोक पुढे आले, किती घडले.
हम्म. हम्म. हम्म.
अण्णांचं म्हणणं असं आहे की राजकारणात अशी माणसं असावी, पण अशी अण्णांनी माणसं राजकारणात पाठवली का चांगली घडवून?
हम्म.
मधल्या काळात अण्णांकडे ट्रेनिंगसाठी लोक यायचे, त्यातले किती अधिकारी अशा प्रामाणिकपणे नोकरी करणारे बनले आहेत आणि ते ठामपणे सांगतायत की होय, मी अण्णांच्या आंदोलनातून आलेलो आहे आणि मी भ्रष्टाचार करणार नाही, मी अण्णांच्या तत्वाने वागेल, असे सांगणारे किती अधिकारी आपल्याला पाहायला मिळतात किंवा किती राजकारणी मी अण्णांसारखं काम करतोय, अण्णांसारखं निष्कलंक जीवन जगणार असं म्हणतोय, असं काही झालेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
मग अण्णांना जर दुसऱ्या टप्प्यात आता सक्रिय व्हायचंच असेल तर अण्णांनी स्वतः आंदोलन करण्यापेक्षा नवीन आंदोलन करणारी चांगली कार्यकर्त्यांची टीम घडविली पाहिजेत आणि निष्कलंक लोक तयार करून ते राजकारणात आणि समाजकारणात आणि प्रशासनात पाठवले पाहिजे.
हम्म. अलीकडे. हम्म.
पण असं होतंय का? नाही होतंय.
बरोबर, बरोबर.
केजरीवालचं उदाहरण घेऊ, अरविंद केजरीवालांचं.
हम्म.
केजरीवाल अण्णा हजारेंसोबत होते, त्यांनी आंदोलन केलं, तिथं आले, त्यातून ते मोठे झाले. नंतर केजरीवालांनी अण्णांना विषय मांडला की आंदोलन करून आणि फक्त सामाजिक कार्यातून हे होणार नाही, जर आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल तर सत्तेत जाऊन, राजकारणात जाऊन ते घडवावं लागेल, अशी भूमिका घेऊन केजरीवाल बाजूला गेले.
हम्म. बरोबर.
खरं तर हा एक प्रयोग होता.
हम्म.
अण्णांच्या आंदोलनातून एक पक्ष तयार होत होता आणि हे लोक जात होते. अशा वेळेस अण्णांनी त्यांना पाठिंबा देणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि हा एक यशस्वी प्रयोग करून दाखवणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही.
हम्म. हम्म.
का झालं नसावं? तर माझ्या माहितीनुसार केजरीवालांना विरोध असणारी जी मंडळी होती की जे अण्णांची कनेक्ट होती, अण्णांच्या आंदोलनात होती किंवा नव्हती, त्या लोकांनी अण्णांना काही गैरसमज करून दिले असावेत आणि तिथपासून अगदी केजरीवाल हे विरोधी पक्षातले आहेत अशा पद्धतीने अण्णा मधल्या काळात वागत होते. केजरीवालांच्या प्रत्येक गोष्टीवर ते प्रतिक्रिया देत होते. आता मागच्या वेळेस अण्णा ज्या ठीक आहे, दारूबंदी हा अण्णांचा मुद्दा आहे, दारूबंदीवर अण्णांनी आंदोलन केली, सुरुवातच अण्णांची त्या आंदोलनापासून झालेली आहे, त्यात त्यांचं मोठं काम आहे. म्हणजे आता मधल्या काळात महाराष्ट्र सरकारने जे मार्केटमध्ये दारू किंवा वाईन विक्री सुरू केली होती ती सुद्धा अण्णांमुळे बंद पडली, हे मान्य करावं लागेल.
हो.
त्या क्षेत्रात अण्णांचं काम आहे. ती दिल्लीतल्या मतदानाच्या दिवशी दिल्लीतला मीडिया येतो, दिल्लीतल्या मीडियाशी बोलताना अण्णा हजारे प्रत्यक्षरित्या आपला मतदान करू नका असं सांगतात. दुसऱ्या बाजूला अण्णा मग लोकशाहीचा करतात, लोकशाही पाहिजे, ग्रामस्वराज्य पाहिजे, लोकांना अधिकार पाहिजेत, माहितीचा अधिकार पाहिजे, अशा गोष्टींवर अण्णा बोलतात, अण्णा पुरस्कार करतात. सध्या चर्चा काय आहे की भाजप सरकार किंवा भाजपला हे सगळं नकोय, त्यांना लोकशाही नकोय, त्यांना लोकशाही मान्य नाही असा आरोप काँग्रेसकडून किंवा इतर विरोधी पक्षांकडून आणि लोकांमध्ये कुजबूज होतो.
हो.
मग केजरीवालचं सरकार जाऊन आलं कोणाचं?
हो, हो.
भाजपचं सरकार आलं. मग हे अण्णांना मान्य आहे का?
भाजपचं सरकार.
असाही मुद्दा तिथे निर्माण होतो.
हं, हं.
मग अण्णांना जर समजा केजरीवालांना विरोध करायचा आहे तर त्याला सक्षम पर्याय असलेला एखादा पक्ष किंवा एखादं हे अण्णांनी आणलं का?
हं, हं.
नाही आणलं. मग आपण मगाशी जी चर्चा करत होतो की अण्णांच्या आंदोलनाचं अंतिम फलित काय, यातून अण्णांच्या नंतर काम करणारी टीम तयार झाली का?
नाही आणलं. हं, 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 हं.
हे आंदोलन पुढे कसं जाणार आहे? अण्णांना थोडा जरी संशय आला किंवा ऐकली तरी अण्णा त्यांच्या समित्या बरखास्त करून टाकतात.
कसं जाणार?
म्हणजे माझ्या माहितीनुसार आज मितीलाही जिल्हा स्तरावर समित्या किंवा त्यांचे हे नाहीये.
हं.
मग ही चळवळ कशी चालणार पुढे?
नाही.
एकट्या अण्णांनी आंदोलन उपोषण करून हा प्रश्न मिटणार आहे का?
हं, हं, हं.
उद्या जर समजा अण्णांनी कुठला एखादा मुद्दा घेतला, समजा आता त्यांचा करंट दारूबंदीचा मुद्दा आहे, कारण भ्रष्टाचार आणि या बाकीच्या मुद्द्यांवर अण्णा आंदोलन करून थकले आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या लोकपाल आणि लोकायुक्त हे कायदे आलेले आहेत, त्याचे काही परिणाम दिसले न दिसले हा वेगळा मुद्दा आहे.
हं. हं. हं.
परंतु अण्णांच्या दृष्टीने जरी फलित आहे, कायदे झालेले आहेत, ते काम करतील तेव्हा करतील.
हं, हं. बरोबर आहे.
आता सध्या अण्णांच्या दारूबंदीचा जो मुद्दा आहे करंट, त्याच्यावर जरी अण्णांनी आता उपोषण सुरू केलं तरी त्याला यश येईल का?
बरोबर, बरोबर.
त्यांच्यासोबत लोक येतील का? कुठले लोक येतील? त्याला सरकारचा प्रतिसाद कसा येईल?
हं, हं.
हे सुद्धा सगळे प्रश्नच आहेत. मग हे सगळं उभा करण्यासाठी असे फॉलोअर्स किंवा टीम किंवा पुढे चालून खूपच आपण मोठा शब्द वापरायचा वारसदार कोण तयार झाले का?
बरोबर.
हा सुद्धा मुद्दा एक करावा लागेल.
हं.
मग अण्णांना जर सक्रिय व्हायचं असेल तर त्यांनी आता या क्षेत्रात व्हावं.
हं, हं, हं.
केवळ कुठं विधान देऊन किंवा स्टेटमेंट देऊन, एखादा इशारा देऊन किंवा पत्रक काढून पत्रव्यवहार करून हे मुद्दे आता, हे दिवस आता संपलेले आहेत.
हं, हं.
अण्णांनी आता हे घडवलं पाहिजे की त्यांच्यानंतर ही चळवळ सुरू राहील, आंदोलन करणारी नवी पिढी तयार होईल.
संपलेलं आहे. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला विजयराव तुम्ही, की अण्णा खूप मोठे समाजसेवक आहेत, मान्य आहे. अण्णांची ध्येय धोरणे मोठी आहेत, त्यांचे उद्देशही मोठे आहेत, हेतू प्रामाणिक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु ते दुसरी फळी तयार करू शकले नाहीत. आंदोलकांची, समाजसेवकांची फळी जी त्यांनी करायला हवी होती ती तयार करू शकले नाहीत आणि ते अण्णांचं खूप मोठं अपयश आहे. दुसऱ्या बाजूलाही असं तुम्ही महत्वाचं सांगितलं की ग्रामविकास असो किंवा दारूबंदी आंदोलन असो किंवा इतर काही लोकपाल विधेयक, त्या सगळ्या चांगल्या गोष्टी अण्णांनी केल्या. पण आता दिल्लीमध्ये त्यांचाच काय शिष्य म्हणूया आपण, अरविंद केजरीवालनी ग्रामविकासासारखंच म्हणजे दिल्लीचा विकास, पायाभूत सुविधांवर दिल्लीचा विकास केला, मात्र ज्यावेळेला त्याला गरज होती त्यावेळेला मात्र अण्णांनी त्याच्या विरोधात स्टेटमेंट दिली. नंबर 2.
बरोबर
तिसरा मुद्दा असा की अण्णा ज्यावेळेला स्टेटमेंट देतात त्यावेळेला फक्त भाजपचाच फायदा होतो, त्यामुळे त्यांच्याविषयी जो गैरसमज आहे तो त्याला बळकटी आपोआप मिळते. कारण आत्ताही धनंजय मुंडेंच्या विरोधात स्टेटमेंट किंवा कोकाटेंच्या विरोधात स्टेटमेंट देणं हे भाजपलाच पोषक आहे.
बरोबर बरोबर.
यांच्या पाठीमागे अण्णा, म्हणजे कधी कधी संशय होतो, लोक बोलतात, तो संशय खरा आहे का की अण्णा कधी कधी स्वतः बोलत नाहीत, अण्णांचा बोलवता धनी वेगळा असतो, यात कितपत तथ्य आहे?
बऱ्याचदा खाजगी चर्चा करताना आम्ही पत्रकार मित्र असं म्हणत असतो की अण्णा हे एखाद्या स्वच्छ पाण्यासारखे आहेत, त्यात जो रंग टाकावा त्या रंगाचे अण्णा होतात का, असा अनेकदा आम्ही प्रश्न उपस्थित करतो. तुम्ही आता जो मुद्दा मांडला की त्याला अनुरूपच हा मुद्दा आहे की अण्णांचं प्रत्येक स्टेटमेंट किंवा बहुतांश स्टेटमेंट हे किंवा बहुतांश कृती ही भाजपला फायद्याचीच कशी ठरते. मग अण्णांच्या आंदोलनाला जर सुरुवात पाहिली तर सुरुवातीला अण्णांच्या भोवती सगळे पुरोगामी मंडळी होती.
हा हा.
अण्णांचं सुरुवातीचं आंदोलन जे सुरू झालं, पाठीराखे जे होते ते सगळे असे वेगवेगळ्या यातलेच होते.
हो.
पण नंतर मग याचा फोकस नेमका असा फिरवला कसा गेला, मग ही काय जादू झाली असेल, हे कोणी केलं असेल, त्याची उत्तरं सध्या तरी मिळत नाहीत किंवा स्पष्टपणे ह्या गोष्टी दिसत नाहीत.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
ह्या फक्त कुजबूज लेवललाच ह्या गोष्टी राहतात. परंतु अण्णांच्या कृतीचा, अण्णांच्या विधानाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाजपला फायदा होतोय हे नाकारून चालत नाही.
हम्म.
आणि हे अण्णांनाही कळत असताना, म्हणजे हे अण्णांना कळत नाही अशातला भाग नाही, तरीही अण्णा ह्या कृती करतच राहतात.
हम्म. हम्म.
त्या अशी काय परिस्थिती निर्माण होत असेल हे सुद्धा एक गूढच आहे. पण तरीही अण्णांचा हेतू आणि याकडे बोट दाखवायला संधी नाही.
हम्म. हम्म.
यात अण्णांचा वैयक्तिक स्वार्थ काहीही नाही, परंतु अण्णांचा वापर करून घेणारी एखादी यंत्रणा आहे का, त्यांना अशी कुठली काही एखादी मेख सापडली का, त्या आधारे हे अण्णांचा असा ते वापर करून घेतात आणि अण्णांच्या नकळत हे सगळं करून घेतात, असाही यात प्रश्न निर्माण होतो.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरा मुद्दा, आपण मगाशी केजरीवालांचा विषय काढला की त्यांच्या निवडणुकीत त्यांनी हे केला, पण जेव्हा केजरीवालांचा पराभव झाला, म्हणजे आदल्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी अण्णा केजरीवालांच्या विरोधात बोलत होते.
हम्म. हम्म.
केजरीवालांनी माझं ऐकलं नाही, त्यांनी दारू आणलं, माझं त्यांनी ऐकायला हवं होतं, असं अण्णा बोलत होते.
हम्म.
परंतु जेव्हा निकाल लागला आणि प्रतिक्रिया घ्यायला पत्रकार मंडळी गेली तेव्हा अण्णांना रडू कोसळलं होतं.
हम्म. हम्म.
केजरीवालांचा पराभव झाल्याचं ऐकल्यावर अण्णांना रडू कोसळलं, म्हणजे अण्णा तेवढे भावनिक आहेत.
बर. हम्म. हम्म.
म्हणजे अगदी अण्णांनी रडवलं की मी त्याला सांगत होतो, माझं ऐकलं नाही, आणि असं म्हणून अण्णांना अगदी रडू कोसळलेलंही आम्ही पाहिले आहे.
हं, हं, हं. ऐकलं नाही. हं.
त्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळालेली आहेत.
हं.
असे हे अण्णा भावनिकही होतात.
हं, हं.
म्हणजे त्यांना आपला शिष्य, आपल्या शिष्याचा पराभव झाला हे त्यांना, अर्थात त्यांना शिष्य म्हणणं मान्य नव्हतं.
हं.
अण्णा नंतर माझा शिष्य नाही ते नाकारत होते आणि नंतर केजरीवालांनी पण मी अण्णांचा शिष्य हे सांगणं सोडून दिलं.
आणि हं, हं.
तर अशा भावनिक पातळीवरही अण्णा अनेकदा येतात.
हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. भावनिक पातळीवर येतात, पण भावनिक माणसाचं शेवटचा प्रश्न विचारतो. दुसरं एक लक्षण असं असतं की भावनिक माणूस बऱ्याचशा गोष्टी विसरून जातो आणि त्यांनी जर केजरीवालांचा आणि त्यांचा वाद झाल्यानंतर केजरीवालांची स्वतःहून दिल्लीच्या प्रचारामध्ये अण्णा जाऊन सहभागी झाले असते की यांनी काम केलंय ते योग्य केलंय, किंवा अनेक आंदोलन आहेत, म्हणजे केजरीवाल एक उदाहरण म्हणून सांगतोय मी, अनेक महाराष्ट्रात किंवा देशभरात अनेक आंदोलन आहेत, ती आंदोलनांना पाठिंबा देण्यासाठी अण्णा जर उभे राहिले असते त्या दुसऱ्या आंदोलक तर त्यालाही बळ मिळालं असतं त्या आंदोलकांना, आणि तो नकळत अण्णांचा आपण जे मगाशी बोललो की दुसरी फळी तयार करण्यामध्ये जो हातभार आहे, मोठ्या समाजसेवकाचं हे उदाहरण असतं, हे लक्षण असतं.
बरोबर. बरोबर.
हे अण्णांकडनं पूर्वक टाळलं केवळ स्वतःचं महत्व अबाधित राहावं म्हणून, की त्यांना सुचलं नाही ते.
अण्णा खरं तर आता अण्णा अशा लेवलला गेलेले आहेत की अण्णा हे खूप मोठं व्यक्तिमत्व झालेलं आहे. अनेक आंदोलनं अण्णांनी केलेली आहेत. आता करण्यासारखं आंदोलन अण्णांकडे काय राहिलं नाही.
हं, हं.
फक्त अण्णांची एक गोष्ट राहिलेली आहे, ते म्हणजे वस्तुपाठ घालून देण्याची.
हं.
अण्णांनी जे केलं त्याला यश येत गेलं तर ते सांगतात, परंतु त्यांनी यातून एक हे दाखवून द्यायला पाहिजे होतं की आदर्श राजकीय पक्ष कसा असावा, याचं उदाहरण त्यांनी तयार करून द्यायला पाहिजे होतं.
हं, हं. हं, हं.
आदर्श प्रशासक कसा असावा याचं एक उदाहरण त्यांनी तयार करून द्यायला पाहिजे होतं.
बरं. हं.
ही संधी मात्र अण्णांना आतापर्यंत साधता आली नाही. मग अण्णांच्या ह्या सगळ्या प्रतिसाद मिळत असलेल्या आपण जर पाहिल्या तर एक काळ असा होता की त्या याचा जर वापर अण्णांनी अशा रीतीने केला असता आणि मी जे म्हणतोय की ते हे असं असावं, म्हणजे अण्णांनी आदर्श गाव करून दाखवलं.
हं, हं.
आदर्श राळेगण सिद्धी गाव अतिशय विचित्र पद्धतीचं गाव होतं सुरुवातीला, ते त्यांनी आदर्श करून दाखवलंच.
हं.
त्यानंतर आदर्श गावं निर्माण झाली, त्यांनी ते कृतीतून करून दाखवलं की गाव आदर्श कसं असावं.
खरंय.
मग हे बाकीचे जे विचार अण्णा मांडतात त्यांनी सुद्धा असा एखादा वस्तुपाठ घालून द्यायला पाहिजे होता की हा राजकीय पक्ष कसा असावा, राजकारणी कसा असावा, असा आदर्श अण्णांनी निर्माण करून द्यायला पाहिजे होता, अधिकारी हा असा असावा आणि त्यातून मग त्याचा प्रसार व्हायला पाहिजे होता.
हं, हं. हं, हं. हं.
ही प्रत्यक्ष कृती अण्णांकडून राहून गेलेली. म्हणून माझं मत आहे की अण्णांना आता सक्रिय जर व्हायचं असेल तर अण्णांनी या दिशेने सक्रिय व्हावं. केवळ विधानं करून, आंदोलनं करून त्याला प्रतिसाद मिळो न मिळो ही गोष्ट वेगळी, परंतु त्यापेक्षाही अण्णांचा अधिकार आता अशा पद्धतीचा वाढलेला आहे आणि त्यांनी त्याचा वापर करून वस्तुपाठ घालून देणारी आंदोलनं किंवा चळवळ आता केली पाहिजे.
खरंय. हं.
फार महत्वाचं बोललात विजयराव तुम्ही, की अण्णांचं सक्रिय होणं आता हे वेगळ्या अँगलनी असलं पाहिजे, वेगळ्या पातळीवर असलं पाहिजे. कारण अण्णा खूप मोठे समाजसेवक आहेत आपल्या देशातले. पण आता जे देशभरात अनेक जे समाजसेवक आहेत, अनेक जे आंदोलक आहेत, अनेक जे समाजासाठी झटणारी माणसं आहेत, त्यांना पाठबळ देण्याची अण्णांनी गरज आहे. त्यांच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या आंदोलनामुळे किंवा ज्या उपोषणामुळे, ज्या लढ्यामुळे समाजाचं भलं होईल, अशा लढ्याच्या पाठीशी अण्णांनी देखील उभं राहिलं पाहिजे. अण्णांचं आता हे महत्वाचं कर्तव्य आहे. तसं जर केलं तरच अण्णांची सक्रियता खऱ्या अर्थाने फलश्रुत होईल असं विजयरावांनी अतिशय महत्वाचं विधान केलं. विजयराव अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं ABC news मराठीशी जोडले गेले. आपल्या दर्शकांशी त्यांनी महत्वाच्या विषयावरती अण्णा सक्रिय होत आहेत का, होत नसतील तर कुठल्या विषयावर व्हायला पाहिजे, अशा सगळ्या अत्यंत अभ्यासपूर्ण मांडणी अशी विजयरावांनी केली. त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण थांबूया इथे या भागात, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.